लोकांच्या कल्याणासाठी संत नेहमी चांगल्या वागणुकीचा संदेश करीत असतात. हा उपदेश करण्याचा अधिकार त्यांनी स्वतःच प्राप्त केला आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या कीर्तनकारांचा सत्काराचा कार्यक्रम बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला.
वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण जिल्ह्यातील जवळपास सर्व कीर्तनकारांचा एक सन्मान सोहळा, गौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी बघत आहोत. खरं म्हणजे ही कीर्तनकार मंडळी यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, धर्माचा प्रचार, आपल्या संस्कृतीची जोपासना या सगळ्या गोष्टीसाठी ही मंडळी अहोरात्र गावोगावापर्यंत जाऊन धर्माचा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा प्रचार प्रसार ही मंडळी करतात. आणि खऱ्या अर्थानं या लोकांचं या समाजामधलं असलेलं योगदान हे आपण कुठल्याही याच्यामध्ये आपण त्याचं मूल्यमापन करू शकतो. अगदी निस्वार्थ भावनेनं ही मंडळी गावागावामध्ये जाऊन धर्माचा प्रचार प्रसार आणि संस्कृतीचा प्रचार प्रसार या ठिकाणी करत असतात. अगदी कधी पैदल, कधी काळी पिवळी असेल, कधी स्वतःचं वाहन असेल आणि या सगळ्या कुटुंबावर आपल्या एक प्रकारचं जे म्हण निघालेली की घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर निघलं जातं, तर ती या साधू संतांमुळेच मिळाली. कारण की या मंडळी आपल्या कुटुंबापेक्षा सर्व विश्व माझं एक कुटुंब आहे या भावनेनेही संत मंडळी समाजामध्ये काम करत असते. आणि म्हणून असं एक कल्पना आली की या संत मंडळीचा सुद्धा गौरव या ठिकाणी व्हावा म्हणून आमच्या सचिन जाधव मित्र मंडळानं हा सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं आणि आपण एक छोटासा या संत मंडळीचा, कीर्तनकार मंडळीचा आपण या ठिकाणी गौरव करत आहोत.